बघूला घेऊन कुठे चाललाय?
अगं चालले अगं.
हम्म, काय दळायचंय?
हा, अगं आमच्या सासूने तुला सांगाय सगळं वाटतं डबच दडवून कुठे ठेवलेत अगं. कुठे
मग पातेलं घेऊन काय टाकताय या?
डबा पण गावाना तिथे त्या गावानं तुला सांगायचं पाट्या पण कुठे ठेवले त्या. म्हणून ही बघूला तुला सांगायचं.
म्हणून पातेलं घेऊन चालला वे?
हा, जुनं पाला त्या बसत्यात पडलं होतं त्या ह्याच्यात ग आडगळीच्या खोलीत, ती बघूला उचलून आणलं.
धुतलंय का?
हम्म, धुतला का?
हा हा हा, धुतले धुतले.
नाही तर किडे पडतील.
नाही नाही, नुसतं खंगळून आणलं का कसं तर खसा खसा खसा.
अहो काय वाटतं का तुम्हाला काकी?
चांगल्याने धुवायचं असतं. त्याच्यामध्ये कीटक असले ना, मग त्याच्यामध्ये काही तर पकवलं तर तुमच्या पोटात जाईल.
अगं ह्यात कुठलं किटाणू बसणार आहे ती? आडगळीच्या खोलीत कशाला किटाणू जातोय मरायला?
अहो मग कुणीच मला धरलं, तिथनं काढलंय, मग धुवून घातलं.
असं
अहो काकी, तुमच्या आडगळीच्या खोलीत पाला बिला असत्या तर पालांनी चाटलं असलं तर काय सांगावं?
अगं मग धु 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 चावी कशी धुतलं की अगं, धुतलं की ह्याला, धुतलं की.
खंगाळला म्हणताय सा?
हा, खंगाळा की. आता जायचंय अजून बाई, अजून उशीर होतोय, अजून जायचंय त्या दुकानात.
तर साबणानं खंगळा.
दुकानात ना शाबू घ्यायचाय, वरी घ्यायची.
मग जावा.
हा, आणि अजून तुला सांगायचं काय घ्यायचंय ग? अगं त्या भाकरी कशाच्या करते ती?
अगं ती जुंधळ्याच्या,
थांब तुला तू विचारते. दुसऱ्याच्या नव्ह येड्या मापट्या, बाजरीच्या नव्ह येड्या, ज्वारीच्या नव्ह येड्या मापट्या, उपासाला भाकरी.
बाजरीच्या, ज्वारीच्या, गव्हाच्या, रव्याच्या.
अगं येडी काय, शाबूच्या आणि वरीच्या करते ती. रव्याच्या भाकरी कोण करतं का? काय पोरगी येडी आहे.
अगं वरीच्या वरीच्या.
No, no.
हा, वरीचा तांदूळ आणि ती ही करते ती. बया किती लागल ग? किलोभर लागल का?
एक साधारणपणे दोन तीन किलो लागेल बघ.
हा, मग एवढ्या पातेल्यात बसेल का ग?
नाही बाबा, त्याला मोठं भगुलं लागेल.
मग आता कसं करू? मग आता
आणा की मोठं भगुलं जरा.
असं मोठं आमच्या त्याच्यापेक्षा मोठं बघूलच नाही.
हा, मग कसं आणणार तुम्ही
हेच मला तुला सांगायचं, त्या बायाने सगळं दडवून ठेवलं होतं, हेच तुला सांगायचं कुटकं बघुलं मला तिथं घावलं. हे आता तुला सांगायचं असं डोसक्यावर घेऊन जाते की.
आता? वरच काढा की भगुले. डब डब किती वरती ठेवले ती तुमच्या जावण.
अगं ती घावनाच झाली, तिने डोक्याशी करून ठेवले.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
तू ह्यातनं तुला सांगायचं जरा शाबू आणि जरा वरी घेऊन ये जा दुकानात, पळव कर
नाही बाबा काकी, मी आणू
आण जा. शाने बघ ही पोरगी किती गुणानं गोड आहे बघ बरं. अशी पोरगी पाहिजे. काय तू कुठलं बोलायचं नसतंय, काम नाही धाम, नुसतं बसतंय का?
No, no.
काय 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 उपयोगाचं नाही बाई ह्याला, काय कामच सांगायची सोयच नाही.
तुझ्या की.
हा, नुसतं तुला सांगायचं ती घातलंय डोसक्यात ती ही आणि बसले हो हो नका खाते बे. जेवण केलं नाही तुझ्या आईनं?
मी कुठं लोक खाते हो? माझ्या आईवर जाताय सगळे.
तुझ्या आईवर कशाला जात्या?
माझ्या आईवर गेला तर खबरदार.
अगं ही घालायला लागली डोसक्यात बघूल. काय पोरगी ही तर.
<laughs>